हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
एक मिनिट माझं ऐकून घ्या, मी नंतर तुमचं सर्वांचं ऐकेल. तुमच्या लक्षात आलं का? दोघं साईडला म्हणजे एक वाल्मिक चौक आणि एक गोटुमल सोमराज चौक या ठिकाणी दोघं साईडच्या एक एक साईडला बॅरिकेडिंग आहे. फक्त तिथं टू व्हीलरवाल्यांना आम्ही जाऊ देऊ. त्याच्यासाठी एक आम्ही आमचं स्वतःचं लाकडी बॅरिकेड आणि त्याच्यानंतर आमचं जे लोखंडी बॅरिकेड आहे ते राहणार.
तर सर, जे गणेश विसर्जन गणेश मंडळांना ज्या आज सूचना दिल्या संदर्भात सर काय करणार?
भुसावळ शहरातील भुसावळ शहर बाजारपेठ सिटी येथील गणेश मंडळांची आज मिटिंग घेण्यात आलेली होती. त्या मिटिंगमध्ये सूचना देण्यात आल्या होत्या की वाल्मिकनगरचा चौक आणि त्याच्या अलीकडचा चौक याच्यामध्ये दोन रांगा वेगवेगळ्या घुसून त्या त्याच्यावरून एक लाईन लावण्यावरून वाद चालू होते. त्याबाबत मंडळांना सूचना देण्यात आल्या. तसेच मस्जिदच्या जवळ आजूबाजू जो आपला लाल आणि हिरवा लाईट असतो तिथे पाच मिनिटाचा वेळ दिला जातो, त्याबाबत सूचना देण्यात आल्या. तसेच विनाकारण मिरवणूक, काही लोक काय करतात, गाडी पंक्चर झाली, ड्रायव्हर बाथरूमला गेला आहे, असे वेगवेगळे कारणं सांगून मिरवणूक रेंगाळत ठेवतात, त्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहे. मी सर्व नागरिकांना आणि सर्व गणेश मंडळांना विनंती करतो की त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव हा सतरा सप्टेंबरला जे आपलं विसर्जन होणार आहे ते खूप चांगल्या पद्धतीने करावं आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं, एवढी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जिल्हाधिकारी जो गुलाल आहे हा जो गुलाल आहे तो पारंपरिक पद्धतीने बनलेला असेल तर त्याबद्दल काही अडचण नाही, पण त्याच्यामध्ये सल्फर, लिथेम, कॉपर याच्यासारखे जे केमिकल घटक असतात त्याच्यामुळे वंध्यत्व येऊ शकतं, आंधळेपणा येऊ शकतो, स्किनचा त्रास होऊ शकतो. त्या संदर्भात कलेक्टर साहेबांनी नगरपालिका, तहसील ऑफिस व पोलीस प्रशासन यांना कलम पाच नुसार आदेश केलेले आहेत, कारवाई करून गुन्हे दाखल करा.